आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
डुबेरे येथील जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य किशोर जाधव यांना सेवापूर्ती समारंभ आज. डुबेरे येथील जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य किशोर सुखदेव जाधव यांचा सेवापूर्ती समारंभ आज शनिवारी दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळी ठीक 11 वाजता विद्यालयात संपन्न होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा विद्या प्रसार समाज संस्थेचे तालुका संचालक कृष्णाजी भगत असतील. मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या शुभहस्ते सेवापूर्ती सोहळा संपन्न होणार आहे. यावेळी आमदार सत्यजित तांबे, माजी आमदार राजाभाऊ वाजे, माजी आमदार नानासाहेब बोरस्ते, मविप्र संस्थेचे संचालक डॉक्टर सयाजीराव गायकवाड, रमेश आबा पिंगळे, ॲडव्होकेट संदीप गुळवे, शिवाजी आप्पा गडाख, प्रवीण जाधव, शिक्षण मंडळाचे विभागीय सचिव डॉक्टर MV Kadam, सेवक संचालक डॉक्टर संजय शिंदे, CD Shinde, JM Nimbalkar, संस्थेचे शिक्षण अधिकारी डॉक्टर भास्करराव डोखे, डॉक्टर अशोक पिंगळे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. प्राचार्य जाधव हे 33 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त होत आहे. त्यांनी सन 1990 पासून आपल्या सेवेचा श्री गणेशा केला. त्यांनी नांदगाव, मांडवड, सोनांबे, डुबेरे, गिरणारे, धोंडेगाव, मनेगाव, इगतपुरी आदी ठिकाणी काम केले आहे. गणित, विज्ञान विषयाचे उत्कृष्ट अध्यापक म्हणून त्यांची ओळख आहे. विद्यार्थ्यांमध्ये गणित विषयाची गोडी निर्माण होण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम घेतले. त्यांनी राष्ट्रसेवा दल, छात्र भारती संघटना, माध्यमिक शिक्षण संघटना, TDF संघटना, जिल्हा विज्ञान अध्यापक संघ आदींसह विविध संघटनेत उत्कृष्ट काम केले आहे. त्यांना विविध प्रकारचे आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाले आहेत. नाशिक जिल्हा सेकंडरी टीचर सोसायटीचे चेअरमन, मविप्र सेवक सोसायटीचे तज्ज्ञ संचालक, शिक्षक सोसायटी देवपूरचे संचालक आदी स्तरावर काम केले आहे. तरी या सेवापूर्ती सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन शालेय समितीचे अध्यक्ष नारायण शेठ वाजे, उच्च माध्यमिक समितीचे अध्यक्ष विठ्ठल तात्या वामने, विद्यालयाचे पर्यवेक्षक रामदास वाजे आदींसह शालेय समितीचे सदस्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ गिरी, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.